विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे संत गाडगे बाबा अमरावतीच्या P H D entrance test दोन हजार तेवीस संदर्भातला. हो मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये विद्यार्थ्यांनी जे ॲप्लिकेशन केले होते तर त्याचं आत्तापर्यंत काही झालं नाही आणि फायनली परीक्षा कधी होणार असे खूप सारे क्वेश्चन विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते. वीस मार्च दोन हजार तेवीस ते दहा एप्रिल दोन हजार तेवीसच्या दरम्यान विद्यापीठाने ऑनलाईन पद्धतीने पेट एक्झाम दोन हजार तेवीससाठी ॲप्लिकेशन मागवले होते. पुढे ही डेट एक्सटेंड करून वीस एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंत हे डेट वाढवली आणि हे फॉर्म भरून घेण्यात आले. बावीस मे दोन हजार तेवीस रोजी पात्र विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाने पब्लिश केली. बारा जुलै दोन हजार तेवीस रोजी विद्यापीठाने एक परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकानुसार पंधरा जुलै दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने पेट दोन हजार तेवीस आयोजित केली जाईल असं परिपत्रक त्यांनी काढलं. परंतु पुढे त्या परिपत्रकाचं काहीही झालं नाही आणि खूप दिवस गेले. विद्यार्थ्यांचे सातत्याने प्रश्न येत होते की परीक्षा कधी होणार, याच्यावर विद्यापीठाने कुठलाही निर्णय दिला नाही किंवा काहीही नोटिफिकेशन ते देत नव्हते. फेब्रुवारी महिन्यामध्ये त्यांनी रिजेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी रिजेक्टेड विद्यार्थ्यांची लिस्ट पब्लिश केली आणि त्यानंतर एक पुन्हा परिपत्रक त्यांनी काढलं वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. त्या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की दिनांक सोळा आणि सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने पेट एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे आणि त्याच्या संबंधित जे काही ॲडमिट कार्ड आहे हे ॲडमिट कार्ड विद्यार्थ्यांच्या लॉग इनवर पाठवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, फायनली एका वर्षानंतर म्हणजे दोन हजार तेवीसची एक्झाम दोन हजार चोवीसमध्ये होते. आता ही एक्झाम ऑनलाईन पद्धतीने संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ कंडक्ट करणार आहे. याच्यामध्ये शंभर प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. एकच क्वेश्चन पेपर असणार आहे ज्याच्यामध्ये दोन सेक्शन त्यांनी केलेले आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बी. तर सेक्शन ए हा रिसर्च मेथडॉलॉजीवर डिपेंड आहे आणि सेक्शन टू हा जो आहे, सेक्शन बी जो आहे हा तुमच्या स्पेशलायझेशनच्या सब्जेक्टवर असणार आहे. एकाच क्वेश्चन पेपरमध्ये हे दोन्हीही सेक्शन त्यांनी केलेले आहे. पासिंगसाठी जर ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर पासिंगसाठी फिफ्टी पर्सेंट इच म्हणजे पन्नास प्रश्न जर सेक्शन एमध्ये असतील तर तुम्हाला फिफ्टी पर्सेंट म्हणजे पंचवीस प्रश्न तुमचे बरोबर असायला हवे. त्याच पद्धतीने सेक्शन बीमध्ये सुद्धा पासिंगसाठी तुम्हाला फिफ्टी पर्सेंट म्हणजे पंचवीस मार्क तुमचे बरोबर, दोघं मिळून तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मार्क्स मिळणं आवश्यक आहे. जर रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर अशा विद्यार्थ्याला forty five percent each section हे असणं गरजेचं आहे. म्हणजे सेक्शन एमध्ये पण फोर्टी फाईव्ह पर्सेंट असणं गरजेचं आहे आणि सेक्शन बीमध्ये सुद्धा फोर्टी फाईव्ह पर्सेंट असणं गरजेचं आहे, तर तो विद्यार्थी पुढच्या क्रायटेरियामध्ये जाणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट केली जाणार आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या ऑनलाईन पद्धतीने ही पेट एक्झाम दोन हजार तेवीस आयोजित केली आहे, ही कंडक्ट केली जाणार आहे. याच्यासाठी दोन तासाचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे, त्या पद्धतीने तुम्हाला ही पेपर द्यायची आहे. तर मित्रांनो, सिलेबस काय आहे याच्यावर ऑलरेडी डिस्कशन झालेलं आहे, तरीही आता सोळा आणि सतरा मार्चला ही परीक्षा होणार आहे, तर अभ्यास कसा करावा आणि कुठले कुठले टॉपिक करावे जेणेकरून त्याच्यातून क्वेश्चन येऊ शकतात, तर त्या याच्या म्हणजे त्या सिलेबसवर सुद्धा व्हिडिओ मी तयार करेल, तोही तुम्ही रेफर करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.